अहो, काम करायला उन्हात आहे ना, नकोय बाई तो शेतकरी नवरा. उन्हात काम करावं लागत. खायला भाकरी नसावा पण रावरीचा नवरा असावा. हं?
रावरीचा का?
हा, मग काय सिटी मधला हिंडायला आणि ते कामाला जावं लागत ना, असं कणगर ताराबाज वरशिंद खरचिंद. आणि माझी सासू लई सासूरास करते बाई. मग आता ते कांद्यावर पात बीत झाकी त्या काय कांदे गोळा करीत्यात, मागं पातीत राहिलेले चक्कर मारित आमच्या मागं, बोला त्यात आमच्या संग पाणी पाजितात आम्हाला आणून जागेवर. उन्हात काय करता मग आता? काम करावंच लागत आम्हाला.
शेतकरी नवरा केला म्हटलं काय यावं लागतं उन्हात.
हा, शेतकरी नवरा असल्यावर यावंच लागत ना. त्याच्यासाठी ना बाई पोरींनो, आता आहे ना शेतकरी नवरा नका पाहू बर का, हॉटेलवाला पहा एखादा.
तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून तर कळत असेल माझ्या शेतामध्ये आज काय काम चालू आहे. तर आज 8 दिवसापूर्वी म्हणजे गुढीपाडव्या दिवशी आपण दुसऱ्या वावरातले कांदे काढले होते आणि आज एका तळ्यातले कांदे काढून राहिलो. म्हणजे 3 ठिकाणी एक कांद्याचं पीक घेतलं होतं आपण. तर आता हे आमच्या गावातलेच बाया आहेत. मागच्या वावरात जे आपण कांदे काढले होते वावरातले, तर ते दुसरं लेबर होतं त्यावेळेस रमजानचा महिना चालू होता. आता 8 दिवस झाले, म्हणजे आजच 8 दिवस झाले, आज मंगळवार आहे. तर आज 8 दिवस झाले कांदे काढून. आता हे दुसरं लेबर आहे म्हटलं हे म्हणजे यांच्या वासा शेजारीचे, म्हणजे ह्या वावरा शेजारच्या. बाबीकडे बघा,
बघा.
ही मा त्रिशा आहे ना, त्रिशाची मैत्रीण आहे. ती किती ऊन लागतंय उन्हात आली, किती ऊन लागतंय ग.
मला खूप मजा येते बोल. कष्ट करावं लागत आम्हाला खूप उन्हात.
आज उन्हाचं टेम्परेचर पण जास्त आहे. तर एका भाभीला नेमकं चक्कर येऊ राहिले, त्या नारळ झाडीखाली बसल्यात, त्यांना साखर आणि आणली होती. उन्हामुळे चक्कर येत असेल ना त्यांना. एवढे कष्ट करून पण काय शेतकऱ्याच्या म्हणजे पिकाला कुठलाच भाव नसतो. आता या वर्षी पण काय बोंब होती काय माहिती. तसं हिशोब जर केला कांद्याचा तर सुरुवातीपासून म्हणजे रोपपासून कांद्याच्या बियाणापासून तर काढणीपर्यंत किती खर्च असतो. कारण सगळा वर्ग हा शेतकरी वर्गच आहे. आता हे कांदे काढणार लेबर पण आमचे सगळे शेतकरी करते. त्यांचे कांदे काढून झाले मग ते आमच्या वावरात आले, कारण त्यांना एकदम जवळ होतं. त्यांचे घर इथंच आहे, खाली घर दिसतात, ही घरं यांचेच आहे, हे भाभी त्यांचेच घर आहे सगळ्यांचे. आहे ना भाभी, जवळच आहे ना तुम्ही?
हो, आम्ही इथंच राहतो त्या शेजारी.
जवळच आहे. तिकडं पाठीमागं काही पाहताय तुम्ही? सगळे किती जण आहेत?
12.
12 जण आहे का?
तिथं मीठ कमी होत
मीठ कसं का शुगर कमी झाले असेल मग?
नाही, नाही, त्यांचं मीठ कमी होतं. माझी साखर कमी झाली, त्यांचं मीठ कमी झालं.
हा का?
नको काकू.
कपड्यांची बास आहे चल. साखर खाल्ली म्हणा, बरं वाटू राहिला आता जरा. साखर कमी म्हणा त्यांना.
ऊन जास्त आहे हो त्याच्यामुळं.
ऊनच जा विलाज हो नाही तर नाही हो, मरा देव शेर तर बी करे बी.
इतकं डेंजर ऊन आहे. कांद्याला अजून 8 दिवस बाकी होते, पण काल म्हणजे एवढ्यात पावसाचं वातावरण जास्त होतं आणि काल इतकं डेंजर आभाळ होतं. म्हटलं आत्ता आभाळ आत्ता कोसळ म्हणजे आत्ता पाऊस येईल काय असं झालं होतं. तर अजून कांदे बरेचसे उरले, अजून 8-10 दिवस टाईम होता, पण मग ते पावसाची भीतीमुळं काढून घेतले. पाणी तोडून फक्त 4 ते 5 दिवस झाले होते आणि कांद्याला थोडीशी माती पण येते, तर पाती खाली ठेवायला आपण वरवळ जे घालतो, वरवळ घातल्यानंतर त्याची माती जी निघून जाईल. म्हटलं जाऊ द्या, ते तसे ओले होण्यापेक्षा वरवळ जर घातली तर आपण झाकू शकतो नाही का, त्याच्यामुळं काढून घेतले. आता वरच्या एका वावरातले झाले काढायचे, आता हे खालच्या वावरातले काढायचे चालू आहे आणि ते उद्या दुपारपर्यंत होतील. म्हणजे आज चौथा दिवस, तिसरा दिवस, उद्या चौथा दिवस, उद्या होऊन जातील कांदे सगळे काढायचे.
हा, जुन्या आधीच बरे दिसतात.
बंद करा, बंद, बंद. आज खालून घेतलं बरोबर आहे ना? ह्या तरी उठ राहते हो, दाबून घाला होता का?
माझं बीपी लो झालं, मला सुचतच नाही काही.
माझं डॉक्टर उठते जरा, माझं डॉक्टर उठते द्या. आता मी काय म्हणजे टाकत आहे का माझ्या तब्येतीवर नका जाऊ तुम्ही. मला. हा अरे एवढं लांब कसं काय?
इथल्या इथलं उचला ना अशा.
तेवढे कसं राहिले
साराची आणा, इथं तिची मम्मीची भरली असेल ती आणा.
मम्मी. मावळतीला गेलं हे बघा, दिसतंय तुम्हाला सूर्य आम्हाला उगवताना पण दर्शन होतं आणि मावळतीला पण दर्शन होतं. हे असतं आमचं शेतकरी जीवन. हे बघा आमच्या वावरामध्ये काँग्रेस आहे ना, बघा काँग्रेसचं राज सत्ता आहे सध्याला. त्याच्यामुळे आमच्या वावरात पण काँग्रेस असतं. मागच्या वेळेस मी काँग्रेस काढताना व्हिडिओ बनवला, त्याच भरपूर काँग्रेस होतं, पण आता पण थोडंफार कुठं आहेच. आणि कांद्यामध्ये कसं गवत लागतंच, कारण उन्हाचे टचके जे म्हणतो आपण चटके, ते कांद्यापर्यंत जात नाही. थोडंफार गवत पाहिजे, ह्या वर्षी आहे थोडंसं. काँग्रेस मोठं झाड आहे, त्याच्यात जास्त वाटत असेल तुम्हाला, पण जास्त काही गवत नाही. हे बघा असंच आहे.
हे आमच्या मुखात ड्रेसवर तुम्हाला कळत नव्हतं. <laughs>
<laughs> त्यांचा स्पेशल ड्रेस
हा.
कामाचा.
आता रात्रीचे 7 वाजले आहे ना, 7 वाजून गेले तर अंधार पडलाय चांगला.
हा, 7 वाजले ना. अंधार पडला.
चला उसा का लवकर या मग. आता थोडंच राहिलं बघ, एक पातीन वाट्याला.
हा, थोडं राहिलं आता.
सगळ्या गेल्या पांगून पांगून पांगून.
हा, आता काय पाणी बा.
हा त्यांचे राहिले ना थोडेसे, मग तो पण थांबसला आम्हाला. येऊन जाऊ पण राहता हो स्वयंपाक ते काय मस्त टाईम होतो.
हा ना, लय टेन्शन राहतं.
हा हा ना. आता बायांची सुट्टी झाली, सगळ्या गेल्यात. हे बघा, काही अजून काहींचे कांदे कापायचे राहिले ते थांबल्यात. आम्हाला पण जायचं, त्यांसाठी थांबलं, थोडंच राहिलं कापायचे, कांदे झाकून जावं लागतील, कारण आभाळ पण आलंय पाठीमागं आणि पावसाचा काय भरोसा आहे, येतो की राहतो. आणि वावर कसं लांब आहे, त्याच्यामुळे जवळ असलं की माणूस येऊ शकतो रात्री काय झाकायला. पाच जर टाकले थोडीशी बुरबुर आली ना पाती ना कांद्यावरती जास्त करून पाणी जात नाही, त्याच्यामुळे पात टाकली ना तर बरं. आता लेबर गेलाय, सगळे गेले ज्याचे, आता आम्ही पण चाललोय, कांदे झाकवले सगळ्यांनी, चाललोय आम्ही पण. तर चला आजचं आता थोडंसंच राहिलंय, म्हणजे एक प्रत्येकाची एक एक पात होईल, म्हणजे 3-3 सरांची त्यांनी पात धरले तर एक एक पात होईल. म्हणजे उद्या 12 ते जास्तीत जास्त हा 12-1 वाजेपर्यंत काढायचे होते कांदे. तर लेबर सगळे गेले त्यांच्याच घरी, आम्ही चाललो आता आमच्या घरी. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, subscribe करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. थोडं शाळेला गवत घेतलं होतं. कोणता? हा चला बाय. थोडंसं शाळेला गवत घेतलं होतं, त्या चिकणी होती आणि ती शेळ्यांची कशी आवडते जास्त करून, सगळ्यात जास्त गवत आवडतं जे असेल तर चिकणी आवडते शेळ्यांना जास्त.